शिक्षक आणि माझे प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व 26 जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत.
Kanishka.
1950 साली आजच्या दिवशी आपले भारतीय संविधान लागू झाले आणि आपला देश खऱ्या अर्थाने लोकशाही देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता याचे महत्त्व शिकवते. आपण सारे भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान बाळगायला हवा. आपल्या देशात अनेक धर्म, जात, भाषा असूनही आपण सारे एकत्र राहतो. एकता आणि विविधता हीच आपली खरी ताकद आहे. माझ्या भाषणाचे शेवट मी या ओळीने करतो. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Thank you, Kaustubh.